बत, मला खूप इच्छा होती माझा अकोला आणि अमरावती माझा जिवाड्याचा जिल्हा आहे एक सासरा आहे एक माहेर आहे त्यामुळे मी तुमच्यासोबत फिरण्याची खूप इच्छा होती परंतु कॅपॅसिटी काही उरली नाही म्हणून मधून गाडीत बसली परंतु खूप सुंदर असं स्वागत आपण सर्वांनी केलं त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानते आणि थांबते जय जिजाऊ जय शिवराय खूप धन्यवाद ताई ताईंनी सांगितलं की या देशामध्ये महिलांची एकंदरीत काय परिस्थिती आहे आणि ज्या वेळेला एकोणीसशे बेचाळीस मध्ये ऑल इंडिया वुमेन्स डिप्रेस कॉन्फरन्स मध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की कुठल्याही देशाची प्रगती ही त्या देशातील महिलांच्या प्रगतीवर अवलंबून असते आणि म्हणून आम्हाला जर या देशातील महिलांची प्रगती आता साध्य करायची असेल तर घराघरामध्ये जिजाऊ जन्माला आला पाहिजेत शुंबा जन्माला आला पाहिजे आणि हे काम या जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये नक्कीच घडेल अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करते या ठिकाणी अनावधानाने माननीय शिवश्री अनिलजी शिंदे साहेब यांचं स्वागत या ठिकाणी राहिलेलं होतं मी त्यांची माफी मागून त्यांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी विनंती करते माननीय शिवश्री आकाशदादा कराडे आपणास

आदरणीय शिवश्री सौरभदादा खेडेकर सुद्धा इतक्या रखरखत्या उन्हामध्ये संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढत आहेत आणि म्हणून त्यांच्याविषयी म्हणावं असं वाटेल की झुकाण्याचे आसमान कधी झुकता नाही झुकाण्याचे आसमान बी कधी झुकता नाही छुपाण्याचे सूरज बी कधी छुपता नाही लाख विचार राहू मे काटे वगैरे जिंके हौसले वो बुलंद वो कधी भी रुखता नाही वो कधी भी उपरुक्त नाही असे आदरणीय शिवश्री दादा खेडेकर यांना मी आपल्या जोरदार टाळ्यांसह या ठिकाणी मार्गदर्शनासाठी आमतो सर्वप्रथम तिजाऊस अभिवादन करतो सर्वच बहुजन मानवांना महानायकांना आज या रथयात्रेचा तेहतीसवा दिवस आहे आणि आजच्या या दिवसाच्या समारोप सभेसाठी विचारपीठावर उपस्थित असलेले मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रशांत सर माझ्यासोबत या रथयात्रेमध्ये पूर्ण वेळ ते प्रवास करतायत ते माझे सहकारी संभाजी बेडचे कार्याध्यक्ष डॉक्टर गजानन पारधी आमचे जुने सहकारी कपिल डोके इकडे सुधीर भाऊ आहेत दमन असेल प्रेमकुमार गोके आहेत आमच्या सीमाताई आहेत आणि विचारपीठावर उपस्थित असलेले इतर सर्वच मान्यवर सर्वच सामाजिक संघटनांचे पदाधिकारी कार्यकर्ते आणि जवळपास आज दुपारपासून मला वाटतं दुपारी काहीतरी तीनची वेळ आमची होती यायला जवळपास साडेपाच सहा झाले तरी या भर उन्हामध्ये ज्या उत्साहात आपण सर्व अकोलावासियांनी आमचं अतिशय मिरवणूक केली आणि या सांगता सभेमध्ये आपण प्रचंड संख्येने उपस्थित आहात त्याबद्दल रथयात्रेच्या संपूर्ण टीमच्या वतीने मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आपल्याला धन्यवाद देतो खरं म्हणजे वेळ आता भरपूर झालेला आहे आणि सीमाताई आमच्या एवढ्या एनर्जेटिक आहे पण त्यांची कॅपॅसिटी उरली नाही याचा अर्थ तुमची अवस्था मी समजून आहे आणि मराठा सेवा संघ आणि त्याचे सर्व पक्ष हे घटनेनुसार आणि कायद्यानुसार चालतात आणि दहा वाजता माईत बंद झाला पाहिजे याची जाणीव नियमाप्रमाणे आहे मलाही आहे त्यामुळे फारसा काही जीव मी आपला घेणार नाही या रथयात्रेची जी काही प्रमुख उद्दिष्ट आहेत ज्या काही कल्पनेने आम्ही रथयात्रा काढलेली आहे त्याची एक कुस्तीकरण एक पत्रक मला वाटतं आमच्या रथयात्रेच्या मुलांनी आपल्यापर्यंत पोचवलं असेल त्याच्यामुळे फार डिटेलमध्ये न जाता अगदी जे काही प्रमुख दोन तीन मुद्दे आहेत त्याच्यावर मी आपल्याशी चर्चा करेल खरं म्हणजे आजचं मराठा सेवा संघाचं जे काही प्रबोधनाचं काम आहे या जगामध्ये दोन विचार असतात एक असतो तोडणारा विचार आणि एक असतो जोडणारा विचार सध्याच्या अवस्थेमध्ये तोडणारा विचार हा अति प्रबळ झालेला आहे म्हणून आपल्यासारख्या संवेदनशील माणसांनी जोडणारा जो काही विचार आहे तो पुन्हा एकदा नव्या तक्तीने जो काही आपला शिव फुले शाहू आंबेडकर विचार आहे हा या समाजामध्ये घेऊन जाऊ पुन्हा आपल्या आपल्यामधला जो काही ओलावा आहे तो कमी झालेला आहे तो पुन्हा एकदा नव्याने करून ही विचारधारा आपल्याला कशी बळकट करता येईल यासाठीचा प्रमुख प्रयत्न आम्ही या रथयात्रेच्या माध्यमातून करत आहोत आज अनेक प्रश्न आहेत आरक्षणाच्या ज्या काही मागण्या वेगवेगळ्या समाजातून होत आहेत त्याच्यामुळेही प्रत्येक जण एकमेकाकडे संशयाने बघायला लागलेला आहे त्याच्याही दृष्टीचं मार्गदर्शन आम्ही या माध्यमातून करत आहोत आज आरक्षणाची जी काही परिस्थिती आहे हा प्रश्न आता कधी सुटेल हे आता कोणीच सांगू शकत नाही पूर्णपणे राजकीय हा प्रश्न आता झालेला आहे इथल्या राजकीय व्यवस्थेला हा प्रश्न सोडवायचाही नाही आणि कदाचित सांगताही येत नाही की आहे ते जे आरक्षण आहे हेही टिकेल का नाही याच्यावरही सध्या शंका उपस्थित आहे कारण गेले मागचे जर तुम्ही दिल्लीचे दोन अधिवेशन बघितले तर त्याच्या आधी समान नागरिक कायद्याची चर्चा मीडियामधून आपल्यासमोर सगळ्यांसमोर होत असते त्याच्यामुळे हे आरक्षणही विश्वगुरू कधी बंद करून टाकतील रात्री उठून काही सांगता येत नाही ना त्याच्यामुळे आरक्षणावर अवलंब राहतात आणि आरक्षणामध्ये एकमेकांबद्दलचं वातावरण खराब न करता आज ज्या काही संध्या होत्या आपल्याला सरकारी नोकऱ्या असतील विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिप असतील हे सगळं जवळपास आता सरकारने बंद केलेलं आहे इतक्या झपाट्याने खाजगीकरण वाढत आहे नोकऱ्या शिल्लक नाही आपण सर्वजण बोलत आहोत तीस चाळीस नोकऱ्या कधीतरी निघतात त्याच्यासाठी चाळीस चाळीस हजार एक एक लाख मुलं दोन दोन दिवस पुणे आणि मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन बसतात तर होती परिस्थिती आपल्याला माहीत आहे त्याच्यामुळे हे सरकारी सेक्टर पूर्णपणे खासगीकरणाकडे चाललं आहे प्रायव्हेट सेक्टरमध्येही आता काही संध्या उपलब्ध नाही कारण जे काही आंतरराष्ट्रीय पॉलिसीज होत आहेत मग तिकडे ट्रम्प असेल इकडे पुतीन असेल इकडे आपले असतील गाडीवाले इकडे असतील त्या पद्धतीने हे सगळं अर्थकारण जागतिक अर्थकारण सगळं गुढीत निघालेलं आहे त्याच्यामुळे संध्या खूप कमी होत आहे आणि म्हणून दृष्टीने युवकांनाही आमचं आव्हान या रथयात्रेच्या माध्यमातून आहे की आता उद्योगशीलतेकडे आपण वळणं खूप गरजेचं आहे छोटे मोठे उद्योग व्यवसाय गेल्या वीस वर्षापासून आदरणीय खेडेकर साहेबांनी जेव्हा रथयात्रा काढली होती याच्यातच नारा दिला होता की बुटाच्या पॉलिश पासून डोक्याच्या मालिशपर्यंत कुठलाही व्यवसाय करा श्रमाला लाजू नका एकदा तुमच्याकडे पैसा आला की मान सन्मान त्याच्यासोबत आपोआपच येतो ते गेली अनेक वर्ष आपण सांगतो आहे की ज्यांनी ज्यांनी स्वीकारलं